नमस्कार मी आरती नितीम पाटील तालुका आमचा चाळीसगाव आहे जिल्हा आमचा जळगाव आहे आणि रायाला मी आडगावला आहे हो तर सरकारांना मला एकच बोलायचं आहे तिथं तेल शंभर रुपये किलो भेटत होता आता दीडशे रुपये किलो मिळायला लागलं साखर चाळीस रुपयाची अर्धा किलो एक किलो मिळत होती आता पन्नास रुपयाची मिळायला लागली असं का कारण की तुम्ही लाडक्या बहिणीला महिन्याचे पंधराशे रुपये देताय म्हणून भाव वाढवले का तुम्ही आम्ही एक तर शेती करतो पाऊस जर चाली झाला तर आम्हाला कामाला जाता येत नाही आम्ही घरीच राहतो जोपर्यंत पाऊस बंद होत नाही तोपर्यंत आम्ही घरीच राहतो तर सरकारांना मला एकच बोलायचं आहे मग लाडकी बाईणला पंधराशे रुपये देऊन काय उपयोग आहे तुमचा तुम्ही तेलांचा भाव वाढवला साखरचा भाव वाढवला भाजीपाला माग मिळवतोय आणि अशी आमची तंगी इतली बेकार चालता ना का काय सांगा तुम्हाला तरी तुम्ही इथले भाव वाढून दिले कारण की तुम्ही पंधराशे रुपये देताय आमचा काहीच उपयोग नाही होते ते पंधराशे रुपये घेऊन सगळं त्याच्यामध्येच तर जात आहे सगळं मागे करून तुम टाकलं तुम्ही तर हे लोक जास्तीत जास्त शेअर करा मला आहे मा ना काय लोक शेअर नाही करणार जे शेती करतात ते शेअर करेल आणि माझं जर बोलणं चांगलं वाटलं असल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करत जा